नमस्कार, Sunayana Kids and Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासाला खाल्ले जाणारे क्रिस्पी साबुदाणा कटलेट. हे बनवणे खूपच सोपे आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, त्यामुळे नवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग कृतीला सुरुवात करू. सुरुवातीला मी इथे उकडलेले अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. 6 ते 7 हिरव्या मिरच्या इथे मी घेतलेल्या आहे. अर्धी वाटी कोथिंबीर मी इथे घेतलेली आहे. शेंगदाणे भाजून आणि त्याची साले काढून मी इथे घेतलेली आहेत. 250 ग्रॅम साबुदाणा 6 ते 7 तास भिजवून घेतलेला आहे. शेंगदाणे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. शेंगदाणे मिक्सरमधून एकदम बारीक किंवा तुम्ही शेंगदाण्याची भरडही करून घेऊ शकता. शेंगदाणे जास्त मोठे ठेवू नका, नाहीतर तळताना ते कटलेटमधून बाहेर पडतील. भिजवून घेतलेला साबुदाणा एका पसरट भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर बटाट्याची साले काढून किसणीने किसून घेणार आहोत. बटाटा किसून झाल्यानंतर आपण हिरव्या मिरचीची एक पेस्ट बनवून घेणार आहोत. त्यामध्ये 6 ते 7 हिरव्या मिरच्या आणि 2 चमचे जिरे घालून पाणी न घालता मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. अशा प्रकारे हिरव्या मिरचीची पेस्ट बनवून घेणार आहोत. साबुदाण्यावर बटाट्याचा किस व किस घालून झाल्यानंतर शेंगदाण्याचा कूट आणि वर हिरवी चटणी घालणार आहोत. त्यावर चवीप्रमाणे मीठ घालून घेऊ. त्यावर अर्धी वाटी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालणार आहोत व हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. अशा प्रकारे मिश्रण एकत्र करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपले मिश्रण पिठाच्या गोळ्याप्रमाणे तयार झालेले आहे. साबुदाणा कटलेटमध्ये जास्त प्रमाणात बटाट्याचा वापर आपण इथे केलेला आहे, त्यामुळे हे मिश्रण लगेचच एकत्रही होते आणि साबुदाणा कटलेट कुरकुरीतही तयार होतात. हे कटलेट बनवताना आपण सुरुवातीला हाताला थोडे तेल लावून घेणार आहोत. त्यानंतर एक छोटा गोळा घेऊन हाताने लांबट आकार देणार आहोत.
अगदी पटपट हे कटलेट वळून तयार होतात. अशा प्रकारे आपले कटलेट बनवून तयार झालेले आहेत. ते आता तळून घेऊ. सुरुवातीला तेल कडकडीत गरम करून घेणार आहोत. त्यानंतर मीडियम टू हाय फ्लेमवरती कटलेट फ्राय करून घेणार आहोत. जर तेल व्यवस्थित गरम झालेले नसेल तर तुमचे कटलेट खाली तळाला चिटकू शकतात, त्यामुळे तेल व्यवस्थित तापवून घ्या. अशा प्रकारे खरपूस रंगापर्यंत हे कटलेट फ्राय करून घेणार आहोत. हे कटलेट तुम्ही एकदा बनवाल तर नेहमी अशाच प्रकारे बनवून खाल. हे कटलेट तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडतील. ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लवकरात लवकर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओलाही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्यामुळे ते घरच्या घरी साध्या सोप्या रेसिपीज बनवू शकतील. हे साबुदाणा कटलेट मी खोबऱ्याच्या हिरव्या चटणीसोबत सर्व करणार आहे. तुम्ही पाहू शकता आपले वरून साबुदाणा कटलेट अगदी क्रंची क्रिस्पी झालेले आहेत व आतूनही सॉफ्ट तयार झालेले आहेत. हे तुम्ही नक्की ट्राय करा आणि मित्रपरिवारांसोबत शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.